अपयशाला खरंच वाचा नसते का? खरंच? मला तसं वाटत नाही. अपयश आलं की अवतीभोवतीच्या प्रत्यक्ष कार्य न करणाऱ्या माणसांना इतकी वाचा येते, इतका कंठ फुटतो की त्यापुढे अपयशी मनाचा आक्रोशच कोणाला ऐकू येत नाही. यश मिळालं की गळा दाटून येतो. अपयश मिळालं की गळाच दाबला जातो. अपयश पचवायचं म्हणजे काय करायचं? स्वकीयांनीच केलेला वार पचवायला शिकायचं. त्यांनी केलेल्या उपदेशाला धीराचा कान द्यायचा. खरी फुंकर, खोटी फुंकर किंवा फुतकार याची पारख करायची. अपयश मिळालं तर छोट्यातला छोटा माणूससुद्धा आपल्याहून मोठा होतो आणि त्यालाही काहीही सांगण्याचा अधिकार प्राप्त होतो. या सर्वांना सामोरं जायचं. यश म्हणजे ताटाभोवतीची रांगोळी, सतत अस्तित्व दाखवणारी. रांगोळीचा तसा भुकेशी काही संबंध नाही, म्हणूनच ती पचवण्याचाही प्रश्न उद्भवत नाही. पण अपयश हे वाढलेल्या ताटासारखं असतं. जेव्हा अपयश येतं तेव्हा अन्नावर वासना नसली तरी ते वाढलेलं गिळावं लागतं. अपयशही पचवावं लागतं, चेहऱ्यावरची रांगोळी विस्कटू न देता. म्हणून सांगते, अपयश आलं तर खचून जाऊ नका. आज अपयशी आहोत, उद्या नक्कीच यशस्वी होऊ.